ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अवधूताने पुढचा गुरु कोणाला केलंय? अवधूताने पुढचा गुरु केलं वायूला, वाऱ्याला. नाथबाबा वर्णन करतात, वायू सर्वांते स्पर्शोनी जाये, परी अडकला कोठे न राहे, तैसे विषय सेविता पाहे, आसक्तू नव्हे योगिया. वायूचो असतो ना वारा, तो सगळ्यांना स्पर्श करतो पण कुठेही अडकून राहत नाही. त्याचप्रमाणे खरा योगी हा सर्व भोगांचा अनुभव घेत असला तरी त्यांना चिकटत नाही, तो आसक्त होत नाही. वाऱ्याबद्दल विचार करा. होय, तोच वारा जो दिसत नाही पण जाणवतो, जो सगळ्यांना स्पर्श करतो पण कुणाला चिकटत नाही. एकदा का तो गेला की फक्त स्मरण राहतं. कधी एखादं सुंदर फूल भेटलं, कधी चंदनाचा सुवास आला, कधी गोड गार वारा अंगावरून गेला. हा सगळा वारा, पण त्याने कधीच मी इथंच थांबतो असं म्हटलं नाही. वारा वाहतच राहतो. वाटेमध्ये सुखाच्या गोष्टी येऊन देत, दुःखाच्या गोष्टी येऊन देत, वाटेमध्ये सुगंध येऊन देत, दुर्गंध येऊन देत. वायू थांबत नाही, वायू पुढे जातच राहतो. वायूने असं कधीही म्हटलं नाही की मी इथंच थांबतो. संत एकनाथ महाराजांनी वाऱ्यामधला हाच गुण ओळखला आणि म्हणून त्यांनी वाऱ्याला गुरु मानलं. आपल्या आजच्या जगात हा विचार कसा लागू होतो? चला भेटूया आरवला, एक सामान्य पण असामान्य तरुण. कॉलेजमध्ये त्याच्याकडे सगळं होतं, घरामध्ये संपत्ती होती, त्यामुळे हातामध्ये आयफोन, ब्रँडेड कपडे, उत्तम स्कूटर, ग्रेड्सही त्याला भरपूर मिळत असत. पण लोक त्याला या गोष्टीसाठी ओळखत नव्हते, ते त्याच्या दृष्टिकोनासाठी ओळखत. तो फक्त गोष्टी वापरत होता, पण त्यांच्याशी बांधून घेत नव्हता. कधी मित्राला आपला लॅपटॉप दिला, कधी फोन फुटला तरी हसला, कधी महागडं जॅकेट खराब झालं तरी त्याला काही वाटलं नाही. त्याच्या मित्राने त्याला एकदा विचारलं, अरे तुला कशाशीच प्रेम नाही का लागत? आरव हसला आणि म्हणाला, प्रेम लागणं चांगलं, पण चिकटणं चांगलं नाही. वारा हो, स्पर्श कर, पण थांबू नकोस.
गुंतू नकोस. संत एकनाथ महाराज काय सांगू पाहतायत त्यांच्या या ओवीत? वाऱ्या सगळ्यांना स्पर्श करतो पण कुठेच अडकत नाही. ही एक महान शिकवण आहे अलिप्ततेची. आपण भोग घेऊ शकतो, सौंदर्य अनुभवू शकतो, प्रेमातही पडू शकतो, पण जर आपण तिथे चिकटलो तर आपण आपली स्वतःची मुक्तता गमावतो. पतंग जेव्हा आकाशात उडत असतो तेव्हा सुंदर दिसतो, पण जर एखाद्या झाडाच्या फांदीत अडकला तर संपला. पर्यटक जर एखाद्याच हॉटेलमध्ये गोड वाटून थांबला तर उरलेला प्रवास राहून जातो. मन जर सतत भूतकाळातच अडकलेलं असेल तर वर्तमान निसटून जातो. आजच्या काळातील योगी कोण आहेत? संत एकनाथ म्हणतात, वस्त्र, चंदन, सुगंध, स्त्री हे सगळे अनुभवायला हरकत नाही, पण त्यावरती माया नको, त्याच्यात गुंतू नका. एखादा उद्योजक जो करोडोंचे साम्राज्य चालवतो, परंतु आपला अर्धा पगार तो दान करतो, तो त्या पैशामध्ये अडकलेला नाही, कारण त्याला पैसे साधन वाटतं, ओळख नाही. एक तरुण नृत्यांगना जिचं स्वप्न होतं स्पर्धा जिंकायचं, परंतु ती स्पर्धा जिंकू शकली नाही. ती हरली, पण ती रडली मात्र नाही, कारण तिचं प्रेम नृत्यावर होतं, पुरस्कारावर नाही. एक मुलगी जिने आपला इंस्टाग्राम अकाउंटच डिलीट केला, तिला लक्षात आलं की तिची किंमत या लाईक्समध्ये नाही तर स्वतःच्या नजरेत आहे. इंस्टाग्रामवरनं आपली लायकी ठरत नाही. हे सगळे संत नाहीत, पण हेच आजचे योगी आहेत. स्वतःला विचारा, मी वाऱ्यासारखा आहे का? कधी तुम्ही स्वतःला विचारलंय का, मी कोणत्याही गोष्टीचा भोग घेतो पण तिच्यावर अवलंबून आहे का? मी त्याच्याशिवाय जगू शकतो की नाही? मी काही गमावल्यावरही शांत राहतो का? जर उत्तर हो असेल तर तुमच्यात एकनाथांचा वारा वाहतोय. एकनाथांना वंदन करूया आणि वाराची आठवण ठेवूया आणि आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.